नमस्कार मैत्रिणींनो, आमच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहेत तुम्ही? तसं तर तुम्ही सगळे चांगलेच आहेत, चांगले राहा. देवापाशी प्रार्थना मी करते तुमच्या सगळ्यांसाठी. हे बघा, मी बनवली टमाट्याची चटणी, कांद्या टमाट्याची, मसाले घातले आणि मिट्टूसाठी पोरांसाठी खिचडी बनवली. दाखवते तुम्हाला. मिट्टूला खूप भूक लागते आमच्या, आवाज चालू झाला त्याचा, दे म्हणून खिचडीचा. बघा, खिचडी बनवली मिट्टूला, पोरांना सगळ्यालाच खिचडी आवडती.
दीदीची चॉईस असते, ते आम्ही पप्पा घालतो.
गरम गरम ही कॉकटेलला पण द्यावं लागती. रॉकी बेटा आहे आमचा ते. थोडे थोडे खातेत पण खातेत, पाणी पितेत.
नाही ग, तिला रोज ते ऑफिसला तसेच कपडे लागते.
गार होती दिदे. इकडं बनवल्यात भाकरी, बाजरीच्या भाकरी, पोळ्या बनवून तयार झाल्यात आहे. तुमचं जेवण झालं का सांगा, तुम्ही पण जेवण करायला या.
तर आपल्याला 150 लागते बहुतेक. आणि म्हणजे जे असते ना
मिट्टूला खिचडी देऊ आता आपण.
एसटीवाले, ते तर लागते 100 मध्ये पण
गरम आहे. इथं आहे मिट्टूची मम्मी, मिट्टूला खिचडी द्यायली. बघू शकता, खिचडी देऊ आपण मिट्टूला आता.
आणि म्हणजे ती चांगली
कसे येतात बघा ते आता. राधा, राधा तुला खिचडी खायची?
जास्त आता
ए राधा चल
ती तलाठी होती आधी.
चला मागं सरका, सरका मागं, गरम आहे, मागं सरका. काना चल खा, दोघं जण खा, भांडण करू नका. ककडी इकडे ठेवते, ककडी. हा
नाही, अजून एक आता निघणार आहे होत्या आता ग्रामीण.
हाय का खावा लागते का? असं सांडा लागते का? सांडूनच ती बाळा. चल का ना खाली. हे बघा कसं रुसून बसलं, काय झालं काय माहिती, काय झालं? चल ना खाली ये, चल चल मिट्टू बाळा.
अगं, ते माझ्या मैत्रिणीने कपडे नेलते, एक लग्नाला ड्रेस नेलता, त्याला लय दिवस झालं, 2-3 महिने म्हणून त्याला एकटे.
ए राधा काना खाली ये, चल. हे बघ
आणि तिच्या बहिणीला ना पाहुणे बघायला नेलं होते, त्याला पाहिजे होतं तिला, तिने 2 ड्रेस नेलते, तिला भाऊ द्यायला आलता आता खाली.
चल, अरे ये ना खाली, मम्मा बोलवते तुला, ये.
खा, चल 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 चल. बघ मिठी किती खायली.
दीदीचं तर आता भरलं होतंय, मलाच निधीचं
चल पटकन खा तू, संपून जाईन बरं का खिचडी. चल बघ आता इथं आलाय.
तिचं दाखवून दीदीला व्हिडिओ कॉल करून.
चल चल इकडे चल. आला. त्याला तर रॉकी बटेला देऊ. तुम्ही दोघं खा, माझे हुशार बाळ आहेत, छान छान बाळ आहेत.
तर तिला ती गेली पुण्याला, ती येणार होती येऊन पण ती
रॉकीला
म्हणजे त्या मैत्रिणीचे पप्पा गाडी घेऊन बाहेर गेले होते, तिला गाडी नव्हती, तर ते मला पहिले 2 रुपये
खा रॉकी, खिचडी खा. पालते नाही करू हा बाळा, खा.
म्हणून.